रांगडा चित्रपट येतोय, काय सांगशील या संदर्भात, काय भूमिका आहे तुझी?
माझी भूमिका म्हणून ॲज अ लीड कॅरेक्टर करते मी देविका म्हणून सर्वांना 12 जुलै रोजी भेटायला येते. येस.
काय तू या आधी काय केलंय? म्हणजे आता एकदम शेतकऱ्याची मुलगी वगैरे दिसते असं मला, पण या आधी काय काय काम केले?
राईट. याआधी मी सर्वात पहिला चित्रपट दास गँग म्हणून साऊथचा मूवी केला आहे, तेलुगू चित्रपट. त्यामध्ये सुद्धा ॲज अ लीड म्हणून काम केलं आहे. आणि प्रेम लागी जेव्हा ॲज अ सेकंड लीड म्हणून सर्वात पहिला माझा मराठी चित्रपट होता. हा माझा फर्स्ट मूवी आहे ॲज अ लीड म्हणून मराठी चित्रपट करते. आणि यानंतर सुद्धा प्रीतम प्यारे नावाचा कॉमेडी चित्रपट येतोय, त्यात सुद्धा लीडची भूमिका केली आहे विथ विजय पाटकर आणि भाऊ कदम सर सोबत.
दोन्ही साईडला पैलवान आहे.
राईट.
सेटवरती काम करताना काय काय काय, म्हणजे तू तर या बॅकग्राऊंडची नाही आहे, पण एकीकडे हिरो पैलवान, विलन पैलवान, कसं तुम्ही हे केलं?
करेक्ट. राईट. ते फक्त दिसायला पैलवान दिसतात, बट खूप जॉली नेचर आहे अमोल सरांचा, प्लस फ्रेंडली नेचर आहे भूषण सरांचा, किरण सरांचा, राहुल गव्हाणे सर आणि आमचे बापू सर. सर्व म्हणजे पूर्ण संपूर्ण टीम भले पैलवान असेल पण लिटरली मला फॅमिलीसारखं फील झालं. आणि कधीच असं एक मुलगी म्हणून यांच्यामध्ये राहून असं कधीच वाटलं नाही की मी लाईक, बट एक वाटत होतं की like I am very safe आणि फ्रेंडली नेचर आहे सर्वांचे. टू गुड.
कुस्ती शिकली का या दोघांकडनं?
<laughs> नाही, कुस्ती वगैरे तर नाही, बट या सगळ्या गोष्टींचा मला पहिल्यांदाच अनुभव आलेला आहे.
ओके, काय सांगशील, स्वतः तू पहिलवान आहेस, पहिलवानाचाच रोल तुला मिळालाय, काय सांगशील रोल विषयी?
येस.
12 जुलैला प्रदर्शित होणार रांगडा या सिनेमामध्ये मी नायकाच्या भूमिकेमध्ये जय म्हणून माझा कॅरेक्टर आहे. सो या कॅरेक्टरबद्दल सांगायचं झालं तर एक कुस्तीपट्टू, एक बैलगाडा मालक आणि मैत्रीची व्याख्या जपणार असं ते कॅरेक्टर आहे आणि त्याच्यामध्येच एक छोटीशी लव्ह स्टोरी अडकलेली आहे. सो एक असा ट्रँगल म्हणता येईल किंवा एक कॉम्बो पॅक म्हणता येईल. तर या सिनेमाच्या माध्यमातून हे सर्व दाखवायचा प्रयत्न आमच्या आयुब सरांनी केलेले आहे आणि आम्ही ते निश्चितच प्रयत्न केला.
सेटवरची एखादी गंमत जमत, कारण त्याच्यामध्ये आहे बैलगाडा, सो प्रत्यक्ष हे सगळं करताना काय गमती जमती आला किंवा असा काही एक्सपिरियन्स आला का, आमच्या प्रेक्षकांसोबत शेअर करा.
मला खऱ्या अर्थानं या सिनेमामध्ये सर्वात अवघड सीन वाटला जो बैलगाडाचा सीन होता. म्हणजे जेव्हा एका धावत्या बैलाला म्हणजे शर्यतीमध्ये पळणारे बैल कसे असतात, ते किती रागीट असतात किंवा त्यांचा त्या ज्यावेळेस रेसच्या झोनमध्ये असतात त्यावेळेस ते वेगळ्याच मूडमध्ये असतात. अशा वेळेस त्या बैलाला पकडणं, त्याची व्यसन पकडणं आणि त्याचं डोकं आपल्या छातीला लावणं, ते जे लोक करतात सो ते मी फक्त व्हिडिओमध्ये बघत होतो आणि ते मी स्वतः करण्याचा मला अनुभव आला आणि ते करत असताना खरंच म्हणजे मला, मी जरी पाहिलं नसतं तरी पण मी थोडासा घाबरलो होतो खऱ्या अर्थानं सांगायचं झालं तर.
ॲक्शन सीन होता. एकाच तालमीत विलन सोबत प्रॅक्टिस केलेली आहे म्हणे, या आधी कामं केलेली आहात तुम्ही, सो कसा होता अनुभव चित्रपटासाठी काम करताना?
आम्ही एका तालमीतच वाढलेलो आहे, प्रॅक्टिस केलेली आहे, खेळलेलो आहे बाहेर. पण ज्यावेळेस सेटवर ॲज अ तो लीड विलन करत असेल किंवा मी लीड जयच्या भूमिकेमध्ये होतो, सो ज्यावेळेस आम्ही सीनमध्ये असेल त्यावेळेस आम्ही दोघंही पूर्णपणे त्याच कॅरेक्टरमध्ये घुसलेला असायचो. पण त्याच्यानंतर आमची मैत्री जशी बाहेर आधीपासून होती तशीच अजूनही आमची टिकून आहे आणि अशीच पुढे टिकून राहील.
प्रेक्षकांना काय सांगशील?
प्रेक्षकांना एवढं सांगू इच्छितो की 12 जुलैला रांगडा हा सिनेमा तुमच्या जवळच्या चित्रपटगृहामध्ये प्रदर्शित होत आहे. या सिनेमामध्ये कुस्ती, बैलगाडा, मैत्री आणि एक लव्ह स्टोरी असं एक कॉम्बो पॅक तुम्हाला बघायला मिळेल, ज्याच्यामध्ये ॲक्शन आहे, कॉमेडी आहे आणि ड्रामा आहे.
वा, ग्रेट. तू म्हणालीस लावणी आहे, तुझ्या वाटेला कुठलं गाणं आलं यात?
नाही, मी यामध्ये लावणी किंवा कुठलं गाणं केलेलं नाहीये. बट हा लिटिल बिट मला वाटतं की मी सॅड सॉन्गमध्ये थोडीफार दिसणार तुम्हाला.
बर, लावणी कुणी केली याच्यामध्ये?
येस. सुवर्णा काळे म्हणून आहेत, त्यांनी लावणी केली आहे यामध्ये.
विलनकडे येऊयात आपण.
आता माझा खास मित्र ज्यांनी बबल्याचा रोल केला त्याला प्रश्न बोल.
हा, येस येस, सांगा सांगा.
बोल की तुला विचारते,
ते बरं की
मी विचारते.
बोल ना, ते विचार.
काय रोल आहे, काय रोल आहे?
काय दादा संग काय दादा म्हणते काम नाही का, म्हणजे दादासाठी काय पण.
कसं मजा आली तिथे सेटवरती शूटिंग करताना?
शूटिंग करताना खूप मजा आली आणि सोबत आम्ही राहतो त्यामुळे आम्हाला काही वाटत नाही कसं असल्यावर.
हा, तुम्ही पण पैलवान आहात?
हो.
अच्छा, सो तुम्ही कुस्ती खेळता कुठे प्रत्यक्ष?
आता नाही, आता बंद आहे, पहिले खेळायचो.
पहिले खेळायचं. कुस्तीवरती चित्रपट येतोय, तुमच्या क्षेत्रातला चित्रपट आहे, काय सांगाल प्रेक्षकांना, यायला पाहिजे काय?
प्रेक्षक म्हणजे आपले पूर्ण आता पुण्यात तर पूर्ण कुस्ती म्हणलं की लोक स्वतःहून आवर्जून लोक जातात. किती काय झालं तरी आता कुस्ती ते एकदम हे आहे. म्हणजे प्रत्येक जण म्हणतो आपलं नाही का घरातलं एकतरी पोरगा पाहिजे तालमीत, कारण की बाबा कुस्ती तालमीत गेला म्हणजे एक ताकद आहे. किती काय झालं आपल्या घरचे
आणि आपली संस्कृती पण आपण जपतोय त्यामध्ये.
हा, आणि आपल्या घराकडे ताकद पाहिजे काहीतरी, बाबा कोणतरी आलं तर आपल्या घराकडे बघायला लागलं तर आपला पोरगा आहे पाहिजे, असं विषय ना प्रत्येकाचं.
येस, तुम्ही काय सांगाल, तुम्ही स्वतः पैलवान आहात, त्याच्यामध्ये हिरोला किती धोबी पछाड केलाय?
हिरोची आणि माझी धोबी पछाड तशी खूप झालेली पिक्चर मध्ये. आणि येत्या 12 जुलैला सगळ्या माझ्या प्रेक्षक वर्गांना, माझ्या मित्रपरिवाराला किंवा आमची जी मायबाप जनता असेल त्यांना त्या येत्या 12 जुलैला ह्या पिक्चरचं ज्या काही गोष्टी झाल्यात, कशा घडल्यात, ह्या त्यांना त्या स्क्रीनवरती नक्कीच बघायला भेटेल.
विलन सारखं लुक केलंय, केस वगैरे हे दाढी, साऊथ इंडियन विलन असतात डेंजर दिसणारे, तसं तुम्ही दिसताय. ह्या लुकचं काय श्रेय कुणाला द्याल?
ह्या लुकचं श्रेय हे आता आमचे
स्वतःलाच द्यावं लागेल.
मित्र परिवार जेवढा आहे, आता यांनी माझी काळजी घेतली. हे म्हणले तुम्हाला हा रोल करायचा आहे आणि माझी केस लहान होते याच्या आधी, तर मी हे सगळं ह्या रोलमुळे मी आतापर्यंत माझा हा असा लुक ठेवलेला आहे मी.
वा वा वा, ग्रेट ग्रेट ग्रेट. सो एखादा एक चांगला डायलॉग यातला तो हिट असेल तुमचा, असा होऊन जाऊ दे आणि प्रेक्षकांना अपील करा की बघितला पाहिजे.
ए झेंगड्या, नीट चड्डीत राहा. या सूर्याची फिरली ना लोकांचे ग्रह फिरत्यात आणि असे बरेचसे चांगले डायलॉग आहेत, तर प्रेक्षकांनी नक्कीच चित्रपटगृहात बघा.
तुझा एखादा डायलॉग होऊ देत किंवा तुला आवडलेला एखादा सीन त्याच्याविषयी सांगते.
सीन तर बरेच आहेत, पूर्ण चित्रपट आवडलेला आहे मला. तर मी म्हणेल की रसिक प्रेक्षक मायबाप यांनी सुद्धा बघावं, म्हणजे त्यांना सुद्धा आवडेल. डायलॉग विषयी झालं तर <clears throat> नाही चिटकून देणार मी कांड आणि बारी वयाचा विषयच घेऊ नको, कारण बारी घाटाचा राजाच होणार.
वा वा वा.
Thank you.
जे तुझा एखादा डायलॉग काय आहे?
माझे तसे बरेच डायलॉग चांगले होते, मला जे बऱ्यापैकी आवडले. आणि पण सगळ्यात मला अवघड एक होता जो देविकाला प्रपोज केलेला सीन, आणि तो असा होता की त्याच्यामध्ये प्रत्यक्ष मी माईकमध्ये बोलतो तुमच्याशी,
प्रत्यक्ष होऊन जाऊ दे, प्रत्यक्ष होऊन जाऊ दे. हा हा हा, येस.
त्याच्यामध्ये बैलगाडाचा घाट जो असतो ते वेगळ्या पद्धतीची बैलगाडा घाटाची शर्यत, तिथले ते शब्द आहेत जे सरांनी कसे शोधून काढले त्यांनाच माहिती, पण ते मला पाठ करायला थोडंसं अवघड गेलं. तू कॉलेजमध्ये दिसली की बारी फळीफोड झाल्यासारखं वाटतं, तू मला एक झलक दिली की फायनलला उतरल्यासारखं वाटतं, तू माझ्याकडे बघून हसली की 12 सेकंदात बारी झाल्यासारखं वाटतं, तू माझ्यासोबत बोललीस की अख्खा घाट उभा राहिल्यासारखं वाटतं, पण तुला टाळाटाळ करताना पाहिलं की अर्ध्या घाटात तुला टाळाटाळ करताना पाहिलं की अर्ध्या घाटात कांड चिटकून बारीमधून वळून आल्यासारखं वाटतं.
वा, ग्रेट ग्रेट, मस्त. तुमचाही याच्यामध्ये रोल आहे, तुम्ही पैलवानगीमध्ये परत काम केलेलं, काय सांगाल?
मी संदीप रासकर. पिक्चरमध्ये बापू म्हणतात आणि माझ्या जीवनात पण सर्व बापू म्हणतात. हे तसे पिक्चरमधील भरपूर फायटिंग आहे, भरपूर खुन्नस आहे, विलन क्रूर आहे, हिरो पण तेवढ्याच तोलामोलाचा आहे, पण मी ह्यात विनोदाच्या भूमिकेत आहे. कसा मेळ घालता येईल आणि मला कुठे त्रास न व्हावा तर कसा पळ काढता येईल ती त्यात त्यात दाखवलेलं आहे.
वा, ग्रेट ग्रेट. तर सगळ्यांसाठी तुमचा चित्रपटाला निर्माता बोलणार आहेत, त्या ना त्यांना प्लीज. सर काय सांगाल, निर्माता आहात तुम्ही चित्रपटाचे, पहिलवानाच्या जीवनावर आधारित चित्रपट, काय सांगाल या संदर्भात?
पहिल्यापासून मला पैलवान आणि बैलगाड्याची आवड आहे.
हा
मी एक बैलगाडा मालक आहे आणि हा चित्रपट विशेष आता सर्व काही चित्रपट येतात, बैलगाड्यावर आले, पैलवानावर आले, पण आमचा असा हा पहिला चित्रपट आहे की शर्यतीचे 2-3 प्रकार आहेत. काही ठिकाणी घोडा बैल आणि त्यावर एक ड्रायव्हर असतो आणि काही ठिकाणी 2 बैल त्याच्यावर एक ड्रायव्हर असतो.
हा
पण एक विशेष खासियत सांगायची आपल्या चित्रपटाची म्हणजे आपल्या चित्रपटामध्ये अशा बाऱ्या दाखवल्यात की ते फक्त नगर पुणे जिल्ह्यामध्येच जास्त दाखवतात. त्यामध्ये आपण 4 बैल, त्यापुढे एक घोडा पळतोय, त्याला कधी ड्रायव्हर नसतो.
सेकंद आणि मिली पॉईंटवर हा शर्यत चालती, हा या चित्रपटामध्ये विशेष दाखवलेला आहे. हो.
सो तुमच्या चित्रपटाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
Thank you, thank you.